काय ताय, ऑर्डर लय आलेली दिसते अगं तुला.
तुम्हाला काय वाटते? तुम्हाला येते का?
आयला आज चक्रीच करायला लागली सकाळ धरणं. लसूण काय सुलते आहे, कांदा काय चिरते आहे. आता ही मसाला काढला काय बाजारा? कांदा भाजला का?
भाजायचा.
आ?
भाजायचा.
काय अगं जेवण दिना काय दिला ताय? अगं इसरा लागली बरं का तुला आधार मी पहिला दिलेला.
कसं जेवण देऊ? पैसा का पाणी का काय आलं का माझ्या?
अगं पहिला दिवस इसरू नको अगं.
तुम्ही बी विसरू नका पहिले दिवस.
पहिला दिवस तुला किती अगं मदत केली अगं. तुझ्या माहेराला नेत होतो, इकडं नेत होतो, तिकडं नेत होतो.
मस्त नेलं, मी काय नाही म्हणते.
दवाखान्यात नेत होतो.
अगं मी नाही म्हणले काय मग?
त्या आईला दीर दीर बसलाय शेजारी, एका तुकडा तर खोबऱ्याचा द्यावा आ एखादा.
आणि ते मोबाईल आणू काय?
एवढी कशी हलकट असशील ग?
खोबरं तुम्हाला देऊन मसाल्यात काय घालू?
एक एक वाटी दिली म्हण काय बारीक होशील काय?
नाही नाही, खोबरं तुम्हाला देऊन मसाल्यात काय घालू?
काय एकटी खाते?
हा.
हा, आईला आम्ही पण तुझ्यासाठी काय उन्हाळा पावसाळा खाल्ली ग.
होय.
हा? औ काही विसरली?
तिकडं आणा मग.
अगं दे की एखादी वाटी अगं.
घरातलं असतं म्हणजे दिलं असतं, बाहेर इकाच आहे.
एकाच पर तुझ्याच घरी आलंय ना.
माझ्याच घरी आले पण चटणीतलं आहे, चटणीतलं द्यायचं नसतं.
अगं दिवस वाईट आले माझं म्हणून म्हणा लागलोय ग.
का वाईट आल्या या? कशाचं वाईट आहे? बायको सारखी चटण्या करून निघते.
पैसा नाही ग, काय करायचं? पैसा असता मग तुझ्या वाटी मागितली असती का?
होय, बिना पैशाचं असतं म्हणजे कशाला?
हा, दे की एक वाटी अगं. आ, एक दे की अगं वाटी.
काय एवढं हे करताय?
अगं आबा माझा असता तर लगा तोंडाव दिली नसती भर, तोंडाव हाणली तर असती.
हॅलो, बोला. हॅलो, हा, का बा? बरं, तुम्हाला एक भुका लागलेली आहे, घेऊन जावा म्हणलं तर.
अगं नवऱ्याला तर फोनावर सरळ बोल.
सरळ काय बोलायचं या? हॉटेलला नेलं का मला नवऱ्यानं? हॉटेलला नेताय का? मग बसाय तिकडे तसंच बुक्या बुका करत.
लगा तुझी बायको लगा वाटी सुद्धा दिना ला खायला मला.
हॉटेलला नेताय का जेवण घेऊन येते?
आणत्या एक वाटी आण त्यातली, खोबऱ्याची वाटी आण.
हा, घरात घेणार नाही, माझंच घर आहे.
आर खोबऱ्याची वाटी आण आणत्या. आणट्याला खोबऱ्याची वाटी आण. आणट्या घरात गेला किचन मध्ये.
काय घेऊन येऊ? होय, खोबरीची वाटी. इथं भाव बसलाय खोबरे मागत, तुम्ही बसलाय काय?
चटणीत काय घालू नेमकं मी?
अरे तसली वाटी नव, खोबऱ्याची वाटी रे.
कोंबडा कोण खात नाही. मग बसा तिकडे तुम्ही बोंबलत. बापूला हातालाच येत नाही.
आपण ज्या व्यक्तीला कॉल केला आहे ती आता दुसऱ्या
कसा आमचा का
आबा.
बोल की रे.
लगा ध्यान यायला लागलंय लगा मला तुझं लगा.
हा, आता ध्यान येणार की खादीला.
कर म्हणा लगा.
आणि का मटण खायला मग.
काय लगा आबा लगा, आण की लगा तू एखाद दिवशी तर लगा. भाव कसलाय लगा?
आता का माझ्याकडे पैसा नाही रे.
आबा कुठं ठेवतोय लगा सगळं लगा बायकोकडे का बाय देऊ नको लगा, माझ्याकडे तरी काय जर.
काय करायचं, लय अवघड झालंय, पैसा खिशात नाही रे. नाहीतर बायको मला हाटेला नाही म्हणते, मग मला जाय येत नाही का? पैसा नसतो मग बस.
500 रुपये पाठव की खात्याला, कोंबडा घेऊन येतो.
कोंबडा.
बघ तुझा जीव असेल तर लगेच फोन चालू आहे तोपर्यंत 500 रुपये पाठवशील.
तुम्ही तर पैसे पाठवू तर मला हाटेलाच न्यायचं नाही, तुम्हाला इथे येऊनच येत नाही. बघती मग नवऱ्याला द्या.
आबा हो.
हो.
लगा पाठव रे 500 रुपये, चल आज आणू पार्टी आपण बे दोघच खाऊ.
बाहेर घरी बनवू मग, रगेल झाड बनवू मग.
पाठव 500, लगेच घेऊन येतो.
मला हाटेला न्यायचं.
500.
पाठवतो लगेच 500. अगं मला एखादी भाकर तर आणायचं वर मग.
ए आबा, मी घेऊन येतो भाकर, थांब.
काय मला एक भाकर घेऊन ये, 500 रुपये मारतो आता अकाउंटवर.
लगेच भाकर गाडी घेऊन येतो, तू ही करा आता थोडाच खा, संध्याकाळी बेत करू.
बर बर, आता मारतो बघ 500 रुपये.
थांब मार, मी बघत बसणार आहे इथं, बघत बसलोय बघ. बघ.
मारतोय लगेच.
हा तू मारलं तर खरं.
पैसे जर मारला तर मला हाटेला न्यायचं नवऱ्याला बघती आता.
अगं एका लेकरा आम्ही तुझ्यासारख्या आयऱ्या गैऱ्याचा ऐकतोय काय?
या, नाही नाही, म्हणून तुम्ही आणा की तुमच्या पैशाने काय होत नाही.
आम्ही करेक्ट कार्यक्रम करत असतो एखाद्याचा.
कार्यक्रम.
नाद करू नकोस. लगा पाठव गेला का आबा लगा, मी इथं नुसतं मोठं बोलायला लागलोय तुझ्या विश्वासावर.
पाठवतो की नको?
लगा ये ना तर घे.
हा.
पाठव गेला का?
पाठवतो की रे.
आता डायरेक्ट फोन लावलाय, पाठव 500 रुपये. इथं सगळं अख्खा महाराष्ट्र बघतोय तू पैसे पाठवतोय का नाही. नाही तू
ए लगा 100% पाठवणार.
नाही नाही तुझी
संध्याकाळी रगील जार बेत झाला पाहिजे.
500साठी इज्जत घालवून घेऊ नको, पाठव लवकर लाडक्या भावाला.
ए लाडक्या भावाला ववाळणी म्हणायचं.
हा पाठव लगेच.
हा बघ, पाठवलं बघ.
लगा लगा लगा, आलं की लगा, आलं लगा लगा लगा, आलं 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 लगा, आलं आलं लगा, आलं.
500 रुपये पाठवलं, 500 रुपये आण कोंबडा.
ए आलं बरं का. ए 500 रुपये आबाला पाठवलं. आबो आबा.
भाकरी घेऊन ये म्हणून झालं नाही तर
ए पूनम, ए पूनम, एक भाकर बांध का आबाला माहिती देऊन यायची. एक भाकर बांध.
त्यांच्या बायकोला दिली नाही त्यांना भाकर आणि तुम्ही द्या.
बांध बांध बांध, एक भाकर बांध घ्या ग, बांध घ्या ग, बांध घ्या ग.
500 रुपये मारले.
एक भाकर बांध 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 लवकर बांध बांध, देऊन येतो.
अरे एक बाटली भरून आण.
आ काय?
संपलं इथलं. पाणी संपलंय म्हणता, एक बाटली भरून आण.
आबा आता किती वाजले रे बघ, 3 वाजून 34 मिनिटं झाली ती. 3 वाजून 49 मिनिटाला तसं टच आहे.
पाण्याची बारकी बाटली भरून आण आणि भाकर आण, काय लाडू बिडू असला तरी एखादा घेऊन ये.
लाडू लागा राहत संपले लागा माझ्यात लागा आता पाक.
संपलंय.
संपलंय लागा, सगळं संपलंय आबा.
आज लय कडक ऊन पडलंय, पाणी संपलं, पिऊन पिऊन वैतागा भुका लागली.
आता भाकर घेऊन येतो, उलीसच खा. संध्याकाळी मी तुला रगील झार करून घालतो.
वय वय, लगेच आण दोन कोंबड्या. या तुझ्या पदरचा एक कोंबडा आण त्याला, माझ्या पदरचा एक दिला.
आता पैसे नाही तर आबा.
आज दोन कोंबडा आणलं म्हणजे रगील झार देत होते.
हा एक जण जोडीदार म्हणला होता एक कोंबडा देतो, बरोबर त्याला कार्यक्रम करू त्याला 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 एक 500 रुपये पाठवा सांगतो.
बर बर.
हा त्याच्याकडून 500 रुपये आण इकडं, आण ग, आण पाटणारी आण इकडे.
एक चपाती दिली आहे, बटाटा थोडं दिलंय आणि एक लाडू दिलाय.
लाडू ए आबा, लाडू हाय का? लाडू दिला बायकून.
एकच होता.
बघू.
त्याच डब्यात ठेवता आणि ती तसंच दिलं.
दिला दिला लागा, लाडू दिला बायकून लागा.
एक चपाती आहे.
तुला
आज ते हातेला खाण्यापेक्षा घरी खाल्लेलं परवडतं रे.
अरे नेहा, ए बाबा, ए ए माझं काय म्हणणं नाही बरं का, तुझ्या बायकोला न्यायचं असलं नेणार, तुझी बायको पण अजून माझ्या येऊ यायची. ए माझं काय नाही बरं का, तुला जाय असलं जा, मला काय करायचं या. मी चाललो आबाला घेऊन लगा, सकाळ धरणं लगा आबा उपाशी आहे लगा.
अरे हातेलातलं काय घेऊन बसतोय? तुझ्या हातचं मटणाचं कालवण इतकं झणझणीत रगील होतंय, हातेला फिक पडतंय.
आ ई याला म्हणते ते भावाचं प्रेम. हा.
तुझं कालव, तुझ्या हातचं कालवण लागा महाराष्ट्रात असं कुठे नाही.
हा ह्याची जाणीव असू ती फक्त. ह्या बायकोचं ऐकून काय करू नको माहिती झालं. बायको आज आहे तर उद्या नाही रे, हिचं काहीच आहे भरोसा या. अरे भाव भावाला जीव देणारा ओवाळणारा भाव आहे तुझ्यासाठी. उठला का ना एका मिनिटात भाकर घेऊन निघाला. आबाव तुझीच गाडी घेऊन येतो.
हो. बर बर.
हा.
अरे माझ्या गाडीत नाही बघा.
लगा मग बुलेटवर येऊ का? माळा येते का बुलेट?
यार, तुझी गाडी आहे बाबा, माझ्या गाडीत तेल नाही, रिझर्व लागून 8 तास झालंय.
बरं असू दे, आहे मर तकडं.
गाडी बंद पडेल ना का माझी, तेवढं तर तेल टिपका बरं आहे.
लगा लगा पाणी राहिलं, पाणी राहिलं, लगा पाणी राहिलं, पाणी राहिलं. ए ए पाणी, ए आलोच, थांब, पाणी भरतो, थांब.